ते हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू, न्यू इंग्लिश स्कूल सोनी विद्यालयात नवागतांचे स्वागत करण्यात आले ते हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित न्यू इंग्लिश स्कूल सोनी येथे आज दिनांक 15 जून 2024 हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीपर्यंत नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीचा आणि प्राथमिक शाळांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला प्रथम सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पाचवी ते दहावी या शैक्षणिक वर्षासाठी नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे ढोल ताशाच्या गजरामध्ये व गुलाब पाकळ्यांचा पुष्पवर्षाव तसेच सोबत फटाक्यांची आतिशबाजीने जंगी स्वागत गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या समवेत करण्यात आले या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सोनी गावचे उपसरपंच श्री सुरेश मुळीक सर प्रमुख पाहुणे म्हणून श्री गजानन पाटील व सूरज सर पालक वर्ग व माजी विद्यार्थी उपस्थित होते या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या पूजनाने करण्यात आली कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बनमोरे सर यांनी केले तसेच मार्च दोन हजार चोवीस मध्ये माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परिषद विद्यालयातून उत्तम यश मिळवलेल्या पहिल्या चार विद्यार्थ्यांचा संस्थेमार्फत शिल्ड देऊन सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विद्यालयातील शिक्षक श्री आर व्ही शिंदेसर यांनी केले यावेळी विद्यालयातील विदला सर्व शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री मासाळ ए ए यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या व उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली सांगली जिल्हा ब्युरो चीफ अशोक मासाळ